सांगली जिल्हा पोलीस दलात सर्व सुविधा युक्त फॉरेन्सिक व्हॅन दाखल. बदलत जाणारे गुन्ह्याचे स्वरूप व त्यामुळे तपासामध्ये येणाऱ्या आव्हानांना आता वैज्ञानिक पुराव्याची भक्कम साथ मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्यात एकूण 269 मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्यात शासन निर्णयान्वये मान्यता प्राप्त झाली आहे. राज्यातील फॉरेन्सिक मोबाईल प्रकल्पाचे लोकार्पण माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्याकरिता फॉरेन्सिक वाहन पुरवण्यात आले आहे. सदर van CMS computers India private limited यांच्यामार्फत पुरवण्यात आलेले असून कंपनीमार्फत एक्सपर्ट व केमिकल ॲनालायझर पुरवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या अत्याधुनिक व्हॅनसोबत घटनास्थळावरील भौतिक पुरावे गोळा करण्यासाठी 16 विविध टेस्टिंग्स किट्स पुरवण्यात आलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने blood detection kit, NDPS kit, testing kit, cyber crime investigation kit, DNA kit इत्यादी प्रकारच्या महत्त्वाच्या किट्सचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने blood detection kit, NDPS kit, testing kit, cyber crime investigation kit, DNA kit इत्यादी प्रकारच्या महत्त्वाच्या किट्सचा समावेश करण्यात आलेला आहे. गुन्हेगारी तपास अधिक सक्षम व वैज्ञानिक पद्धतीने करण्याच्या दिशेने सांगली जिल्हा पोलीस दलाला यामुळे मोठी ताकद प्राप्त झाली आहे. तसेच सांगली जिल्हा पोलीस दलास दोन 24 सीटर बसेस प्राप्त झाल्या असून सदर बसेसमुळे सांगली जिल्ह्यातील पोलिसांना जिल्ह्यातील विविध ठिकाणी बंदोबस्ताकरिता मोठ्या संख्येने जाण्यासाठी मदत होणार आहे. सदर फॉरेन्सिक मोबाईल व्हॅन व बसचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभहस्ते पार पडले. या उद्घाटन प्रसंगी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय श्री सुनील फुलारी, माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपअधीक्षक गृह श्री प्रभाकर मोरे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा श्री सतीश शिंदे, जिल्हा विशेष शाखेकडील पोलीस निरीक्षक श्री भैरू तळेकर, अंगुली मुद्रा विभागाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका संकपाळ तसेच इतर अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.